नसीब आजमावलं आणि दुसरा फायनलचा मानकरी ठरला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र जात्याप्रमाणे असतं. दिवस हा प्रत्येकाचा येत असतोय, जात असतोय, फक्त आपण संयम ठेवला पाहिजे. हॅलो, गाड्या वळ्या माग सेमी फायनल दोन वेळा गाड्या सोडून येणारे बाहेर चालत यायचंय. गाड्या सोडून येणारे बाहेर चालत या. सेमी दोन माग वळा. सेमी दोन चा विजेता कोण होतोय? ए पुढे गेले या ना माग. वळवा सेमी दोन वळवा. सोमनाथ भाऊ गाड्या वळवून गाड्या सोडा. सोडा सेमी दोन सोडायचा आहे. येऊ द्या निकाल येऊ द्या. चला सेमी फायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न राजवीर गोंजुले लेंगरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.